नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. करेक्ट 7 वाजलेत, 7 वाजता निघाले घरातनं. तर अक्कलकोट आणि गाणगापूर दर्शन करायचं आहे, त्यामुळं म्हटलं चला एकदाच जाऊया. उन्हाळ्यात जायचं जायचं म्हटलं की पाऊसच खूप लागला, त्यामुळे नकोच म्हटलं पावसात कुठली रिस्क. आणि आज तुम्हाला सई किंवा परी कोण दिसत नाहीये, दोघी यायला नको बोलल्या. तर त्यामुळं म्हटलं चला दोघं तर दोघं जाऊया. आई तर तुम्हाला माहितीच आहे, शक्यतो लांबचा प्रवास आई नकोच म्हणतात आणि पोरी पण नको म्हणल्या, त्यामुळे दोघंच जायचा निर्णय घेतला. तर सोलापूरवरनं जावं लागते ना, तर सोलापूरला जाऊन तर सोरेगावला पण जायचं आहे. तिथून ताई आणि अण्णा दोघांना घ्यायचं आहे. तर जाईपर्यंत आम्ही तिथं पोचेपर्यंत त्यांना तयार वगैरे व्हायला सांगितलं आहे, तर ते तयार होतील तिथं जाऊ. तर येताना सई परी वगैरे झोपली होती, त्यामुळे त्यांना काय उठवलं नाही काय नाही. तर चला तर आता जाऊया, निघूया, किती वाजता पोचतोय बघू. इथं तर 7 वाजलेत आणि सोलापूर जायला बरोबर किती हो, सव्वा तास लागते का?
सव्वा तास.
सव्वा तास. आता रस्ते चांगले आहेत ना, त्यामुळं लगेच पोचतोय, सव्वा तासात पोचतोय. चला तिथं गेल्यानंतर मग बघू आपले बच्चे कंपनी, बच्चे कंपनी कोणाला तर एकाला घ्यायचं गाडीमध्ये, जितके बसतील तितके घ्यायचं आहे. आणि सई आणि परी इतकं प्रवासाला कंटाळे, त्यांचं असं म्हणणं आहे की आई झालं आता 10-12 दिवस सुट्टी आहे इथं, त्यामुळे प्रवासात नको घालवायला. 8:15 वाजले हा. व्हायला. हे बघा अण्णा, अण्णा अॅनिव्हर्सरीचा केक तयार झालात ना?
हा, तयार झालाय ना, अजून व्हायचं मला.
व्हायचं आहे. बरं आम्ही घरी जाते का?
जाऊन या, नाश्ता करून या.
चल, यातला केक घ्या की.
नको, खाल्लंय.
आ एक घ्या की पीस.
नाही, नको नको नको, आम्ही आत्ताच जस्ट नाश्ता केला.
केलंय का? काय खाल्लंय?
नाही, उपीट केलं.
उपीट होय. जाऊ दे आम्ही घरी.
चला, नमस्ते नमस्ते. जाऊन या.
तोच तर लावा. आत्या कधी यायचे म्हणून पोरी वाटच बघत बसल्या होत्या. हे बघा अक्षू अगदी धावत पळत आली. तर डब्यात केक आणला होता अॅनिव्हर्सरीचा, म्हटलं चला मुलींना खायला द्यावं, आणि चॉकलेट आणलेलं होतं. आणि इकडं आई आणि वहिनी तयारच असतात भाकरीचा तुकडा ओवाळण्यासाठी. तर आमच्याकडे तर पद्धत आहे, लेक आल्यानंतर भाकरीचा तुकडा <laughs> ओवाळला जातोय. खरंच खूप भारी वाटते अशा पद्धतीने. लावले सकाळचे 8:30 वाजलेत. हे आमचं बारकू कसं पडलंय बघा, बारकू निवांत झोपलं. पारूस आहे स्वरा. <laughs> स्वरा आमची लगे गळ्यातून पडते. येणं कसं पडलं, येलं येलं. तिचं पाय बघ कुणीकडे. आमच्या श्रद्धाला सवय आहे सकाळी तिच्या रूम मधून उठून टीव्ही लावून इथं पडून इथं झोपायचं, लहानपणापासून सवय नाही का? चला उन्हा सुट्टीवर आता तर गेले.
ही परवा साड्या साड्या नाही.
काय तर पावसामुळे जायचं झालं नाही.
किती होय.
झोपले होते दोघं पण झोपले तर. अहो रात्री त्यांनी ताकीद दिली आहे आम्हाला उठू नको, तुझं तुझं जा.
मी यांना उठवून आंघोळ्या घातले.
खरंच
मग काय तर सगळे यायचं म्हणून.
नाही, रात्री ती पण नको म्हणली. मग आणा म्हणलं उठून खेळ. झोपाय स्टाईल आहे ती, एवढं कालव्यात बी उठे ना ते.
असं असं झोपण्याचं.
आता दोन वेळा आत बाहेर झाली यायची.
सारखं यायचं यायचं सारखं
ए पिल्लू नको, राहू दे. इथं मस्त वहिनीनं छान उपमा बनवलाय, उपीट. एवढं जाते की नाही माहित नाही वहिनी मला आता सकाळ सकाळी.
तुम्हाला थोडं दिले हे छोटं आलं लिंबू बिंबू.
तसं तुम्ही केला नाश्ता सगळं?
खाल्ला आम्ही.
ये ग पिल्लू, ये ग, ये ग, ये ग, ये ग. तयार झालंय माझं बाळ. ये यो गो पिल्लू, यो गो, यो.
हा, ये ये हा.
चला आता सगळे पटापट तयार झालेत. 9:15 वाजले आणि जेवण वगैरे सगळं बांधून रेडी. वहिनी आणि ताई काय काय घेतलंय का?
गवारी, वांग्याची आमटी, भात, चपाती, जवसा चटणी, शेंगा चटणी, दही.
हा, लय केलंय, लय काय काय केलंय. तरी बघा डबा इथं तयार आहे, डबा आणि एक बसायला ना आपलं पाल घेतलंय एक, तर व्यवस्थित अगदी असं बसण्यासाठी सगळे तयार झाले. श्रद्धूस एका एका एक 5 ते 6 मिनिटं श्रद्धू तयार झाले लगेच. वहिनी पण तयार व्हायला लागलेत. तर म्हटलं आता आपली गाडी ठेवायची आणि दुसरी इर्टिगा भावाची गाडी घेऊन जायची, त्याच्यामध्ये सगळे अगदी व्यवस्थित बसतोय. तर सई परीच नाही, त्याला मोकळं वाटायला आलंय.
मग घे म्हणलं तिला घे
<laughs> आ? नकोच म्हटलं का, त्यामुळे ते आलंच नाही. तर असं ते पण आता सगळे मुलं आहेत त्या त्यांना बघून असं वाटायला सई परी यायला पाहिजे होतं. पिल्लू बाळ कसे तयार झाले नक्की सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. आमचे श्रद्धू कसे तयार झाले. गडद झोपीत होती गाढ. श्रद्धूला आत्ता मुळालाय.
अव्वा.
मी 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 मुआ. अजून एक, अजून एक, लय गोड आहे. मुआ. 9:30 वाजले निघायला. सगळ्यांनी एक एक साहित्य घेऊन जायचं आता दुकानकडं. तिकडे असते ना आपली गाडी. अक्षू पप्पाचा डबा सांडशील सावकार.
मी सांगले तर.
तुम्ही सांडा लागला होय. आणि भाऊचा डबा भाऊला, तो काही येत नाही त्यामुळे त्याचा डबा आहे आणि आपला डबा इथं आहे. श्रद्धू ऑन the spot तयार झालेली आहे. हे श्रद्धू,
दुकानात चावी ठेवा.
चला तर आपली आता गाडी लावायची आणि भाऊची घ्यायची. हे बघा आहे आमची सावका डुगू डुगू डुगू. गुडघ्याचा त्रास, दुसरा काय. पत्रावळी पण घ्या अक्षू अण्णाकडनं. पत्रावळी पत्रावळी रद्दी.
सगळ्यात चुकीची चप्पल घालून आले ती नाही हिची घातली.
कोण? गंगा जमुना. असू दे, छान आहे, छान आहे वहिनी, असू दे की. द्या वहिनी, मम्मा मना एक दे. तिला केस आहेत का? मना एक दे. आपल्या हे गुलाबाला 12 महिने फुलं आहेत वा.
ते देशी गुलाबाला तसंच करते.
कायमची आहे ती, कायमची.
पाकळ्याच पडायला ते.
कुठं आहे मनू? येत आहे वे तुमची मनू आई. काटला येते वा. राहू दे वहिनी, येत नसल टोचते वा.
पाकळ्या पडायला त्याच्या.
राहू दे, कालचं असते.
तिकडं आहे ते वर लय शेंड्याला.
हा राहू दे, नको राहू दे. गणपती बाप्पा चला चाललो, निघालो गाणगापूरला. बरोबर 10 वाजले घरात निघेपर्यंत. फक्त साईपरीची जरा कमी जाणवायला लागले एकदम. आता आम्ही ना होटगी रोडला आलोय, जिथं की किर्लोस्कर कंपनी. तर अण्णांना 40 वर्ष इथं सर्व्हिस केले. तर हे अण्णांना आठवत असेल 40 वर्ष. तर तुम्हाला दाखवते ते अण्णा कुठं कामाला येत होते ते. तुमची कंपनी आली. <laughs> हे बघा, अण्णा इथं आमचे इथं कामाला होते, वर्कर म्हणून होते. तर हे बघा, अगदी खूप अवघड असं काम अण्णांचं होतं. शिवशाही शॉर्टकट नाव खूप मोठं आहे. आणि इकडं ना सोलापूरचं विमानतळ आहे या बाजूला. तर अक्कलकोटमध्ये येऊन पोचलोय. तर अर्धा पाऊण तासात अक्कलकोटमध्ये आम्ही येतोय. इतकं जवळ आहे माझ्या माहेरापासून. आणि चपला वगैरे ठेवलं सगळं गाडीत. बिना चपलाचं माझ्या आईला का चालायला येणार इकडनं इकडनं. आणि हे गेलेत गाडी पार्क करायला. आणि विशेष म्हणजे बाहेर तर काय जास्ती गर्दी दिसत नाही, पण आता आत गेल्यानंतर बघू. जाते किती सुंदर आहे. चला, सावलीत एका ठिकाणी ना हे येईपर्यंत उभारणार आहे. बाप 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 बाप. चला.
तो आता पहिले बघणार.
बापरे, होय वहिनी, इथं आलं का? हाय ताई, चल. ए ताई, पाय घसरल का? चल पुढं. स्वामी समर्था माझी आई, तुला घ्यावं माझ्या. चल. पालखीत होते.
कुणाला यायला?
काय घेऊन ते
किलो.
आता फोडायचं नाही.
हा.
गाडीत बसल्यावर खावा म्हणून.
काय आपल्या खुर्ची तर
हा. तर स्वामी समर्थ दर्शन इतकं भारी झालं, 5 मिनिटात दर्शन झालं अगदी. आणि आरतीचा पण टाइम होता. तर आता निघालोय गाणगापूरला आणि पोरी इथं निवांत खातायत पॉपकॉर्न. तुझं आहे. हा, आणि तिथं पण जाईपर्यंत 12, 12:15ची आरती असते गाणगापूरमध्ये. ते काय सापडत नाही, पण दर्शन मात्र एक नंबर होणार आहे तिथं गेल्यानंतर. आणि एकदम भारी वाटलं दर्शन पण, अगदी मस्त असं वाटलंय.
हा, सांग.
तुम्ही लहानपणी कसं येत होता इथं बैलगाडीने का चालत?
आम्ही लहानपणी बैलगाडीत जातो गाणगापूरला. असं मधनं जात होतं, बडदा, अतनूर, चेल्लूर, जेऊरकी.
हम्म. हा.
बैल पट्ट चार झुपलं गाडी डायरेक्ट मुक्काम ना गाणगापूर संगम, संगमध्येच मुक्काम.
हा. एक मुक्काम काय?
हा.
हा, मग किती वेळ लागायचं बैलगाडीने ग?
बैलगाडी एक दिवस पूर्ण 12 तास लागायचं.
अगं बाई.
पट्ट 4ला निघालो का नाही, संध्याकाळी 7-8ला आम्ही संगमच जातो मुक्काम.
हा.
बोनात बी जायचंच.
मुक्कामाला.
हा, नाही, पट्ट 4 हा उन्हात जायचं. आतनूर पण गाव आहे, तिथं थांबायचं, जेवण करायचं, बैलाला पाणी पाजवायचं, वैरण टाकायचं.
हा. हा. होय की अगं, वैरण संघ घेऊन जायचं काय मग?
हा, मागा वैरण, खाली वैरण, मध्ये वर बसायचं, वर छत मारायचं, पुढं दांड्यावर वैरणच.
अगं व्यास. हा. हा, भारी वाटतंय.
हा.
हॅलो, ओके वहिनी, हॅलो आत्या, <laughs> जाशील खाली.
मागे घागर बांधायचं, एक बादली बांधायचं, पाणी पाजायचं बैलाला.
हा, भारी, तेच जीवन भारी का नाही हो?
लई मस्त.
एक नंबर.
एक गाणगापूर मुक्काम आणि एक संगम, दोन मुक्काम.
प्रदूषण मुक्त. हा. दोन मुक्काम, तिसऱ्या दिवशी जायचं.
दोन. हा, भाकरी तवा काटून सगळं भाकरी करायचं, पिठलं करायचं, वांग करायचं, रातभर कीर्तन ऐकायचं.
अगं, स्वयंपाक म्हणजे करायला काय सामान जायचं?
हा, सामान सगळं न्यायचं, तिथलं दळण आणायचं, दगड मारून करायचं.
हा. हा. बरं आहे.
मस्त वाटायचं.
रस्ता झालाय म्हणते ते, अजून खडबडच आहे की ग?
हे इथंच आहे ते मध्ये कुदलीपर्यंत वाटतं हे.
हा. होय.
ते पुढे चांगलं झालं.
गेल्या वर्षी पण असंच होत वाटतं बाई, काम चालूच होतं.
नाही नाही, पुढे चांगलं झालंय.
हा. होय. काय रे पिल्लू, पडशील साधू, खाली बस.
वाटण शेंगाची पोळ्या, कच्च्या टमाट्याचं लोणचं असलं करून लय मस्त लागतं जेवण.
हम्म. मेनू ऐकून भूक लागली ना, कच्च्या टमाट्याच.
<laughs> मस्त लागायचं. ते बैल हाडबडून खायचे बाबा, पहिले माणसं एक गडबा.
घरात टाकले की नाश करते ते.
रात्री 4ला झोपलेलं, 12-1 पर्यंत बैलाला उपाशी तसं हानाचं हाना त्याला, हानाचं हाना त्या बैलाचं पाय पडत नाही ते.
हा. पडायचं ते.
उजळायचे बैला सांगत माझी पुढे तुझी गाडी.
अबे सगळेजण मिळून जात होता व्हय?
होय, 10-12 गाड्या.
हम्म.
आमचं बैल चांगलं होतं तेव्हा.
हा.
आमचं एक बैल चांगलं होतं.
हा.
ते बैल इकडं बाजूला लावायचा. चल रे सोन्या म्हणलं की ते सोन्या चार पाच होत बैल.
बघ.
गाडीत बसतार गट बसायचो.
हा.
आणि ते बैलाला पण तुरस असते बरं का, असं महागा बघतो ते बैलासारखं असं बघतो बैल. ते गाडी पुढे येऊन निघत ना आमचं बैल तीन पायावरच उडत होतं गाडी.
हा.
नाही तो बाबा गाडीला पळत होता. आताच गुडघे बाजूला तिने.
सगळ्याचेच गुडघे बाद झाले का आता?
सगळ्याच्या पुढं रिबिन्या बांधून त्याला हे घळघळ वाज घंट्या बांधून शिंगाला त्याला हे शिंगोट्याला घुंगरं बांधून.
हा. हा.
बैल पण चांगले होते का, पांढरे शिपट बैल गेला रे.
<laughs> आता मामाकडे नाही ना ग बैल?
नाही, लग्नात नवरा गाडी आमचीच पुढं, नवरा गाडी आमची करतो.
हा.
अकलकोटला बैलगाडी लग्नात तेव्हा बेलत म्हटलं लग्नाची आणि पळाची गाडीत बसायचा.
हा. हा. <laughs>
गाणगापूर जाता महोन सुरेश वग्गल बी केले गाडी.
हा.
लिंबाळकरचे ते सोनं लग्न शिवाजी बायको नाही का, जेठ लग्नात जाता गाणगापूर वग्गल केल्या गाडी.
हा. हा. <laughs> आठवायला लागलं, आठवायला आलं.
बैल ऐकत नव्हते कोणाला.
हा.
बरोबर क्लिअर गाडी तर गाडी वगैरे करून
बघ आता बैल नाही ते.
त्याला गुडघे लाता मारले ते गुडघे बैल गाडी वगैरे लागतंय का, लय लागतंय ते बद्द्या ते लागते ते गाडीला पायाला ते
होय. हम्म. हम्म. त्यांच्या होय ना, पडशील आहे पिल्लू.
पूर्ण असं डब घालते गाडी. ती सोलापूर शीतल हिमल होते गाडी.
मला पण द्या वाटलं. होय सांगायला ते अजून तरुण आ माझं मी माझं नाही, मी ह्यांचं वय विचारते.
तुमचं सांगायला त्यांनी, नाही तुमचं.
हा
तुमचं त्यांनी सांगितलं, आता तुम्ही ओळखा बरं त्यांचं किती आहे.
किती काय माहिती आता. होय हो.
पोर ना 10 महिन्यात लहान आहे मला.
किती 10 महिन्यांनी?
10 महिन्यात लहान आहे.
अक्का 10 महिने लहान आहे यांच्यापेक्षा. ती सांगू नका.
महिला 43 चालू आहे.
1983 आहे ना तुमचं?
महिला तर 43 चालू आहे वाटतं काय.
ह्यांना हा 43 असेल मग.
अक्काला मग 42.
अफजलपूर म्हणून ना गाव आहे, तर आणखीन पुढे आहे. म्हटलं आता 1 वाजत आले तर जेवणच करूया. तर एका ठिकाणी असं बसलोय. तर अण्णा गरम गरम भजी घेतलेत, मिरची भजी चालू केले पोरं जावाई.
आई तुम्ही इथे या.
घे घे.
भुका लागले, भुका भुका लागल्या, भुका लागल्या. श्रद्धू छान आहे. आ
थोडंच खातो म्हणा घे.
थोडंच खावा पण पोट भरून खावा.
हा, ते.
चला जेवायला वाढू लागू.
जेवायला.
मग मेनू काय काय आहे बघू.
आणि हे बघा, ताट अण्णांना आणि ह्यांना ताट आणलंय. आणि मेनू गरम गरम भजी, गवार, जवसा चटणी, शेंगदाणा चटणी, आहा, वांग, चपात्या, भात, एक नंबर. भजी वगैरे ठेवू काय मग?
काय करू माझे?
आ माझा देव शेंगा आणलं पहिलं सांगायचं नाही का अण्णा, गाडी टाइमपास झाला असता.
हा.
भातके शेंगदाणे तुम्हाला आवडते ते असले भट्टीतले शेंगदाणे.
म्हणून आणली.
मागून सांगायचं.
<laughs> दोघं मिळून खाल्ला असता काय?
हा.
घाण पडतंय.
पडतेस काय?
हा, खाऊ.
मग काय तर ती तर झोपला निवांत.
ह्याला वाटलं शिल्लक दिसलं.
मागचं लाल कुत्र.
हा, दह्याला म्हणून वाटलं.
चालेल चालेल.
ताट सगळं व्यवस्थित करून.
चालेल.
अक्षू, तू तुला पत्र का?
चटणी बरोबर.
आम्ही जरा टमटम करून आलतो.
<laughs> लहानपणी आमच्या लग्नाच्या अगोदर तिला वाटतं स्वरा तुला.
हम्म?
चला तर आम्ही आता घेतो जेवून.
काय आहे? किती छोटा आहे.
काय छोटा आहे? काय ग, घर छोट आहे वे? होय अगं, लय छोट आहे,
तुझं मोठा आहे ना जरा.
लय छोटा आहे म्हणते श्रद्धू. चला जेवण करू. जेवण झालं, चाललोय आता. सगळं आता गोळा केलंय. खाते, खाल्लं खाल्लं. हो हो, चला चला अण्णा, चाललंय, चला चला चला, आता जाऊया, चला चला, उडी मारायची आहे, चला. हा.
तिथे पुढे गेल्यावर खायची तिथे बरं नसतं. मम्मा आईस्क्रीम.
नाही, हाय गाणगापूरमध्ये खाऊ.
काय आईस्क्रीम का?
आल्या गेल्या जेवायला उलटी होईल चांगला अक्षरा.
शॉर्ट टाकू दे शॉर्ट.
इकडे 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 इकडे. आलं का?
हा.
आलं का मध्ये?
सिंगापूरमध्ये येऊन पोहोचलोय. तर आधी आलोय संगमावरती आणि ऊन भयंकर, इतका पावसाळा आहे, इतकं ऊन पडलंय. तर चला, सगळे बच्चे कंपनी सांभाळा सांभाळत आलोय. श्रद्धूला दोन वेळा झोप लागली, दोन वेळा उठली. झोप लागली की काय तर काय येतंय. होय श्रद्धू, असं जाऊया की अण्णा असं? होय. हे बघा, स्वयंपाक प्रसादाचं वगैरे जे बनवतात ना, तर इथं बनवतात बघा. आ हा, हे बघा, जे मुक्कामाला आलेले असतात संगमावरती ते इथं. बापरे, चलो चल पिल्लू, इथे नाही गर्दी, चल बिनधास्त. बापरे, आणखीन पावसाळा चालू व्हायचा आहे. भरपूर अशा माशा.
हा, स्वच्छता ठेवायला पाहिजे का, मग होत नाहीत माशा. हा, सावकाश. गर्दी कमी ना वहिनी? काय अशी एवढी गर्दी नाही, उन्हाळा होऊन गेले ना. विकायला खडे मसाले. इथं पण काहीच गर्दी नाही. मागच्या वर्षी लाईन लावलो होतो आम्ही खाली. फार आहे. बापरे, पाणी भरपूर आहे.
निवांत इथं बसता येईल.
दरवर्षी पाणी काहीच नसतं.
ते आपण पाय धुवून.
पाय धुवा जा. ए वहिनी, ह्यांच्याकडे एकेकाला पाठवा. जा जा, त्या अण्णा पण आहे ते, जा.
तिकडे अण्णा. हे हळूहळू तेवढं फास्ट चालू नको.
अण्णा, लय खाली उतरू नका. जा स्वरा मामा माहिती.
पाणी पहिले बघू दे ना, स्वच्छ आहे जरा.
वहिनी, एकेकाला घ्या वर. हे बाई अक्षू, या वर अक्षू.
इथं बोर्ड थांब, नाही काय कर, बघ माझ्याकडे बघ की नाही.
ते म्हणते का येते का? खोल असेल का?
पण आहे.
कोणाचं पडत पाहतं.
सावकाश बाई. नको आहे म्हणते.
तुझ्या ऐकून लांब चाललो.
आजी पाण्यात चालले मग रडा लागले. तुझ्या आजीला पोहायला येते का?
हे पोहायचे का कोणा म्हणून
पोहायला.
पवाय येते म्हणून तर गेले तर.
बस बस.
असा.
वचन संतोष करी सिद्ध आपण तू चरित्र लाभ देवी जाणे मार्गता त्याला
एक दृश्य तुका म्हणे भिक्षा केली जनार्दन. तया तया घरी शंभर गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण झाले तो ऋषीवरू. पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियसा. तया साय देव द्विजाशी श्री गुरु बोलती संतोषी. भक्ता हो रे वंशी वंशी माझी प्रीती तुझ वेरी. ऐकून श्री गुरुचरीचे वचन साय देव तत्वतरी. नमन माता ठेवून चरणी ज्ञान सिद्धा झाला पुन्हा पुन्हा. जया जया जगगुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचरी तुझी महिमा. विश्वव्यापक तुझी होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरला वेश तू मानुषी. भक्तजन तरावया तुझी महिमा वर्णावयासी. शक्ती त्यांची.
संगमावरच्या दत्तात्रयला इथं दर्शन घेण्यासाठी इथं का शूट करून देत नाहीत. जातोय आम्ही आतमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा, असे दिगंबर आहेत इथले. एरवी दिसत नाहीत, इतकी गर्दी असते. आज गर्दी नाही आहे. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपा श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर. आता आलोय गाणगापूरमध्ये. संगमावरती अगदी व्यवस्थित असं दर्शन झालं. विशेष म्हणजे गर्दी म्हणून काय नव्हती. आणि आता गाणगापूरमध्ये पण आलोय. रस्त्यावर तर इतकी काही गर्दी नाही, पण देवळात काय गर्दी आहे की नाही माहित नाही. बघू आता देवळात गेल्यानंतर. सांगा, गर्दी काहीच नाही अण्णा, कसलीच गर्दी नाही.
मोकळं आहे.
हा, गेल्या वर्षी किती बाई
दर्शन चांगले. गर्दी जास्त असली दर्शन होत नाही.
हा
तसं गर्दी नाही. तुम्ही जर आरतीला आला की दर्शन होत नाही.
हा, आरती दर्शन होत नाही.
आरतीच्या नंतर आला की मग दर्शन होत.
होय ना? चला, अगदी साफ सुथरा असा रस्ता आहे. हे बघा, गर्दी म्हणून गाणगापूरमध्ये नाही. कसंही फिरा, काहीही घ्या, काहीच गर्दी नाही. चला, दमला काय? बिलकुल गर्दी नाही. श्री दत्त गुरुदेव दत्त. चला, तर आम्ही ना थेट दर्शनासाठी असं रांगेत चाललोय. मग दर्शन लगेच होतंय. पण असं चला म्हणलं, आता आज्या किती वजन घेऊन घेऊन चालले त्या.
दर्शनाला काय?
<laughs> अरे बाबा, दमली बाई बाई. अरे बापरे, मंदिर मोकळं आहे. आमची श्रद्धू लाईन लावली. हो का, मंदिराचं शिखर, गुरुदेव दत्ताचं शिखर. चला, गर्दी काहीच नाही. बेंगलोरवरून आलं दत्तात्रेयला?
देगलूर.
देगलूर, देगलूर.
देगलूर. नांदेड.
कुठे आलो?
नांदेड, नांदेड.
नांदेडवरून आले त्या. बापरे. चला, थोडस राहिलंय आता,
एसटी ना आलाय कसं?
तरी पण एवढी लाईन लागली आमच्या मागे.
हो, एसटी ना आलेत नांदेड.
अबा बाबा बाबा बाजी, ह्या वयात होतंय का?
एसटी ना आले, एसटी ना आले, एसटी ना नांदेड ना.
होतंय का?
नांदेड.
बघा, श्रद्धेचा भाग आहे. हा. आणि आता इथं उतरून डायरेक्ट थेट दर्शन. एवढ्या गर्दीमध्ये हे बघा निवांत पडले आणि आम्ही इथं लाईन लावले. गुरुदेव दत्त असेल. चला, आजी तिथं खाली.
10 मिनिटात आता मोकळं होते पूर्ण मोकळं होते, पूर्ण दर्शन घ्या चालू करतो.
हे नाही
झाले 10-15 मिनिटं.
कुत्र्या बघितलं नाही, काय करत नाही, काय करत. चल,
त्यांना कोण काय म्हणत हाड म्हणतात का?
कोणच काय म्हणत नाही, झोपलाय निवांत. बघा, कोण काय म्हणतंय का आजी याला? निवांत झोपलाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
अन्नदानाला 100 रुपये दिले. दत्ताचा आशीर्वाद
चला, पौर्णिमेला आणि गुरुवारी ना खूप म्हणजे खूप गर्दी असते, तर आज गर्दी काहीच नाही. आणि ज्यांना करणी बाधा भूतबाधा म्हणतो ना, तर आरतीच्या वेळेस इथं आणतात. अक्षरशः ज्याच्या अंगात भूत असतं ना ह्याच्यावरती चढतात. हो का, ह्याच्यावरती इतकी उंच घंटी आहे ना, बरोबर ते घंटीवरती जाऊन बसतात. इतकं जबरदस्त ना गुरु दत्तात्रयाचे आपले कृपा आहे. आणि सगळं इथं सगळं कमी होऊन जातं, जे काय आपल्या अंगामध्ये आहे वाईट, ते सगळं वाईट शक्ती म्हणतो ना, त्या प्रकारचं. तर इथला ना कुंदा खूप फेमस आहे ना, तर कुंदा पण घ्यायला शेजारी पाजारी पण देता येतं आणि दीर जावेला पण त्यांना पण घेतोय आम्ही. चाललंय प्रसाद घ्यायचा. अशी चिटुकली पिटुकली पर्स घेऊन फिरते आणि गर्दी काहीच नाही. हे एक आश्चर्य वाटते मला, मंदिरात गर्दी म्हणून काही नाही, काही करा. किती छान का नाही श्री दत्त.
तर आज ना अपेक्षापेक्षा ना खूप छान असं अक्कलकोट दर्शन आणि गाणगापूर दर्शन झालं. अगदी मन प्रसन्न होऊन गेलं. तर जाता जाता निघायच्या अगोदर मस्त असं ना गाणगापूरमधलं चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर परत तो परतीचा प्रवासाला आम्हाला लागायचा होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.